लाडकी बहीण योजना बंद करण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचा शिंदेगट शिवसेनेच्या महिला आघाडीकडून निषेध. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. महाराष्ट्र राज्य शासनाने महिलांना मासिक मानधन मिळावे यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करून प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या अगोदर 2 महिन्याचा 3000चा हप्ता जमा केल्याने ऐन सणासुदीच्या काळात महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असताना काँग्रेसचे माजी मंत्री विद्यमान आमदार सुनील केदार यांनी आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करू असे वक्तव्य केल्याने खोपोली खालापुरातील शिंदेगट शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्याने महाविकास आघाडीतील माजी मंत्री आमदार विद्यमान आमदार सुनील केदार यांचा निषेध करीत जोडे मारो आंदोलन केले व जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिंदाबाद अशा घोषणा दिल्या.
माहितीच आहे की राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी किती झटतं आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत. त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेले नाही आहेत, तर प्रत्येक महिलेला अगदी तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण प्रसारमाध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचा असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे, खूप त्यांचा आभार मानत आहे. आणि हीच पोटदुखी काँग्रेसमधल्या ज्या सुनील जाधव आहेत, तर त्या सुनील केदार आहेत, त्यांना ती पोटदुखी झालेली आहे. आणि त्यात पोटदुखीनेच त्यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण खालापूर आणि खोपोली शहराच्या वतीने निषेध आज इथे व्यक्त करत आहोत.
यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, संजय देशमुख, सुरेश देशमुख, मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, युवासेना अधिकारी रोहित विचारे, दिनेश थोरवे, मंगेश काळोखे, राजू गायकवाड, उत्तम परबलकर, मोहसिन शेख, अनिल सानप, राहुल गायकवाड, शेखर जांभळे, शशिकांत विचारे, महिला शहर संघटक प्रिया जाधव, रेश्मा आंग्रे, माधवी रिठे, अर्चना लाड, काव्या खोपकर, मेधा वाडकर, सुप्रिया साळुंखे, करुणा सावंत, संध्या जाधव, उषा मुंडे यांच्यासह आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने लाडकी बहीण योजना सुरू केल्याने राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असताना काँग्रेसचे माजी मंत्री विद्यमान आमदार सुनील केदार यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केल्याने महिला शिंदे गट शिवसेनेच्या महिला आक्रमक झाल्या आहेत.
सूर्य बोलत नाही पण प्रकाशच त्याची प्रचिती देतो, तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातूनच त्याची प्रचिती कळून येते. तसंच ही लाडकी बहीण योजना, तसेच ह्या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना त्यांनी काढल्या, राबवल्या आहेत आणि चालू आहे. आणि हे जे सुनील केदार हे जे काँग्रेस पक्षाचे मला वाटतं नेते कोण असतील ते, पण ह्या लोकांनी जे म्हणजे नीच तसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोक सांगतायत की आम्ही ही योजना बंद पाडू का? यांची पोटदुखी झाली. गरीब दीन दुबळ्या महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे? हा, हे चमचे घेऊन, सोन्याचा चमचे घेऊन पैदा झालेले आहेत. तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे त्या बाबतीत? राहिला प्रश्न यांचा, तर आम्ही सर्व मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि ते आमचे लाडके भाऊ आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत ही काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.